नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नमस्कार, मी बिरदेव सिद्धाप्पा डोणे. यावर्षी झालेल्या UPSC नागरी सेवा परीक्षेमध्ये 551 रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे. जे विद्यार्थी UPSCची तयारी करत आहेत किंवा जे विद्यार्थी UPSCची तयारी करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी पहिला की जे विद्यार्थी UPSCची तयारी करत आहेत त्यांना की सुरुवातीला 1-2 अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतः समजते. सो त्यानंतर त्या गोष्टीची माहिती घेऊन तुम्ही पुढे प्रिपेअर करायचे की नाही करायचे याचा योग्य निर्णय घ्यावा. प्रिपेअर करत असताना स्वतःची या घरची आर्थिक परिस्थिती आणि बाकीच्या गोष्टी यांचा सगळ्यांचा तारतम्य साधायला काही हरकत नाही. 1, 2, 3 अपयशानंतर एक वर्ष गॅप वगैरे घेणं किंवा करिअरच्या दुसऱ्या अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करायला काही हरकत नाही. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी अशी संकल्पना बाळगणे काहीच योग्य नाही आहे. सो चांगले चांगले मित्र बनवा, व्यसनापासून लांब राहा आणि जे आपलं ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले कष्ट करत राहा. फक्त कष्ट करताना आपल्या परिस्थितीची जाणीव राहू दे. आणि दुसरं की जे विद्यार्थी या UPSCच्या समुद्रामध्ये उडी मारायला इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी की यशाची जितकी चकाकी आहे त्यासोबत कष्टाचाही खूप मोठा प्रवास आहे. सो या दोन्ही गोष्टीकडून तुम्ही एकदम चांगल्या डोळस वृत्तीने बघायला काही हरकत नाही, कारण यश चांगलं आहेच पण त्यामागे कष्टाचाही प्रवास खूप मोठा आहे. सो दोन्ही गोष्टींची तुम्ही तयारी करायला पाहिजे. बाकी सर्व गोष्टींचा तुम्ही आदर घ्यायला पाहिजे, म्हणजे तुमची घरची परिस्थिती कशी आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे, मानसिक सपोर्ट देणारे व्यक्ती कसे आहेत तुम्हाला, तुमचा मित्र परिवार वगैरे, या सर्व गोष्टींचा तारतम्य साधून प्रयत्न करायला काही हरकत नाही. तुम्ही प्रयत्न करत असाल आणि तुमच्या भावी वाटचालीस माझ्याकडून शुभेच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.